नमस्कार मंडळी, हजारो रुपये पार्लरमध्ये खर्च करूनही असा नॅचरल ग्लो तुम्हाला नाही मिळणार, जो मी आज तुम्हाला फक्त शंभर ते दीडशे रुपयामध्ये कसा मिळेल ते सांगणार आहे आणि तोही वर्षभर पुरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. शंभर ग्रॅम आमसूल तेल, पाच ते सहा छोट्या कापूरवड्या, दोन चमचे हळद, दोन मोठ्या आकाराच्या मेणबत्त्या आणि आपल्याला लागणार आहे पन्नास ग्रॅम गोड तेल, जे आपण स्वयंपाकामध्ये यूज करतो. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, सोयाबीन तेल, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, जे रोजच्या स्वयंपाकामध्ये तुम्ही यूज करता. तर यासाठी ना आपल्याला इथे स्टीलचं भांडंच वापरायचं आहे. इथे ना माझ्याकडून गॅस फुल राहिला होता, त्यामुळे भांडं खूप जास्त तापलं होतं. मी पटकन गॅस बंद केला. इथे आपल्याला मेणबत्ती वितळून घ्यायची आहे. गॅस कुठेही फुल करायचा नाही, शेवटपर्यंत गॅस मंदच ठेवायचा आहे. मेणबत्ती वितळल्यानंतर त्यामधील दोरा काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आमसूल तेल वितळून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळात लोक पायाला भेगा पडल्या की आमसूल तेल वितळून भेगांमध्ये भरायचे. खूप गुणकारी मानलं जायचं आमसूल तेल. हे आमसूल तेल पूर्ण मंद आचेवरच आपल्याला पूर्ण वितळेपर्यंत हलवत हलवत असं ढवळत ढवळत वितळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्ण वितळत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि पूर्ण वितळल्यानंतर यामध्ये कापूर आणि दोन चमचे हळद घालायची आहे. हा मलम आहे ना जखमेला लावायला पण चालतो, खूप गुणकारी आहे. आता हे सर्व मिश्रण एक मिनिटभर उकळू द्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये पन्नास ग्राम गोड तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा परत एक मिनिटभर छान असं उकळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला खूप मंद ठेवायची आहे. आता हे मिश्रण उकळतंय तोपर्यंत आपल्याला एका भांड्यामध्ये एक तांब्याभर थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. पाणी एकदम थंड हवं आहे, हवं तर फ्रीजमधलं पण पाणी तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर कडकडीतच गरम असताना हे सर्व मिश्रण आपल्याला चाळणीतून या ताटामध्ये गाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, लगेचच ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर दोनच मिनिटात हे सर्व मिश्रण आपलं घट्ट होणार आहे.
तर बघा, इथे दोनच मिनटामध्ये थंड पाण्यामुळे लगेच मिश्रण घट्ट झालेलं आहे. आणि आता हे घट्ट झालेलं मिश्रण आपण लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर हे पापडासारखं जे मिश्रण झालेलं आहे ते पूर्ण हलवून हलवून त्याचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात त्याच्यामध्ये अंश राहिला नाही पाहिजे. तर सगळं निथळून निथळून पाणी काढून टाकायचं आहे. यामध्ये जर पाणी राहिलं ना तर मलम खराब होण्याची शक्यता आहे, मग आपला मलम वर्षभर टिकणार नाही. तर इथे हा मलम असा बारीक चुरून घ्यायचा आहे. आता हा बारीक चुरताना ना थोडंसं मेहनतीचंच काम आहे. तर इथे मी ना थोडंसं चमच्याच्या सहाय्याने बारीक करून घेतलं. इथे जर तुम्हाला थोडं कडक वाटत असेल ना तर एक दहा ते पंधरा सेकंद तुम्ही गॅसवरती परत ठेवू शकता आणि परत वितळून घेऊ शकता. तर ह्यामधल्या सर्व गाठी ज्या आहेत ना तर त्या सगळ्या अशा मोकळ्या होतील आणि असा आपला मऊसूत असा मलम तयार होणार आहे. तर खूप छान असा मलम तयार होतो, खूप छान रिझल्ट आहे याचा. तर वर्षभर पुरतो, तर नक्की ट्राय करा तुम्ही, खूप छान रिझल्ट आहे याचा. तर तयार आहे आपला वर्षभर टिकणारा मलम. तुम्ही हा मलम चेहऱ्यावर, ओठावर, हाताला, पायाला, तळपायाला, टाचांच्या भेगांना वापरू शकता. फक्त एकच गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हा मलम फक्त रात्री झोपतानाच वापरायचा आहे आणि सकाळी कडक पाण्याने आणि साबणाने स्वच्छ घासून धुवायचा आहे. हा मलम थंडीमध्ये खूप जास्त यूजफुल आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.